दि काय झालं ते आले धरल धरल मला कोण जातो अस्वस्थ वाटतंय मला रात्रीची झोपीच नाही अस्वस्थ वाटतय नाही मी डोळ्याला झडू पावला मी अरे जातो अहो धरल ती मला धरल ओ दादा काय चाललंय असं का भुशात लपलायचा धरेल ना ती मला अहो तुमचा भुसा होईल दादा नाही नाही मला ती धरेल हो धरेल मला ती बस बापू काय झालं आपण आलाय हटेल डोंगर झाडी ती ती माग लागल्या ती म्हणजे कोण ओके मध्ये आहे सगळ्या मी जातो बाबा मी जातो बाबा ओ दादा तिकडे कुठ काय झालं दमल बाबा दमलोय अहो सोन्यासारखं खासदार तुम्ही सोन नाही बाबा बेंटेक्स आहे मी बेंटेक्स दादा तिकडे कुठं फाट फाट पर्यंत धावणार किती माग लागली धरणावर मला धरल मला अरे बाबा लई सोरा आली या आली बाबा नारो बा तुम्ही पण आणि ही दोन कुणाची अरे ही पिल्ली माझीच असा जाऊत्यात नाही निस्त भुकत्यात जातय ती यायच्या आत जातय कोण ठाण्याची रिक्षा इकडे कुठं ती माग लागली जायला पाहिजे हा नाद तर रंगेल समृद्धीचा फड कोण माग लागल्या माग लागल्या कोण माग लागल्या एडी एडी माग लागल्या आमच्या एडी एडी माग लागल्या जायला पाहिजे एडी <laughs>